आजचा मॅगी बनव्या द केवल पाटील.
चार सहा टाक.
हा टाकलाय तो.
घमघमीत मॅगी. मिनिटाची व्हॅल्यू काय रे?
तर इथनं आता आम्ही आरतीला चाललो सकाळचे.
कृष्ण के परपोते वज्रनाभ ने करवाया था।
हे बघा, रंग्यात चोर घावले.
अता पता रहे ना किसी का हम.
मंदिरात दर्शन वगैरे करून झालंय आणि इथून सरळ आपल्याला द्वारकाला निघायचं आहे. जवळपास आपल्याला चार ते पाच तासाचा ट्रॅव्हलिंग म्हणजे बाईक राईड घेसायची आहे. कसं पण करून आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे, कारण आपल्याला जर रात्र झाली तर तिथं आपली राहायची सोय नाही होणार आणि खायची पण. तो परत चला निघूयात. मस्त इकडं मॅगीचा बेत शिजलाय
ए प्रथमेश, काय करतोस?
और यहाँ पे मॅगी बन रही है.
हे दोनशे काढायला लागेल.
आता डायरेक्ट हात टाक,
हे काढा मग.
दो मिनट में
डायरेक्ट हात टाका खाली.
रे काढा मदत कर पाणी.
चकना बिकना है.
हे राहू दे.
काय करू?
काय चांगला पाणी.
आजचा मॅगी बनव्या द केवल पाटील.
चार सहा टाक.
हा टाकलाय तो.
घमघमीत मॅगी. एकटा जयेश एवढ्याने खाल्ली. हे लसूण चिवडा जेवायला बसलाय जयेश.
अरे गॅस कमी करतो,
भारी वाटतो बघ.
पाणी साला आटवावं लागेल तो.
आणि अशा तऱ्हेने घमघमीत मॅगी रेडी झालेली आहे पोटात जाण्यासाठी.
घेतो घेतो सगळा घेतो.
आणि दोन दिवस उपाशी असणारे मित्रमंडळ. या मॅगीचा श्रेय कोणला जाते? ठीक आहे, जयेश टोप घसल आता. वाढ बस मॅगी. मॅगी वगैरे खाऊन झाले आणि आता सरळ द्वारकाला भेटणार आहोत आपण.
नाही नाही, इथंच आहे हे.
विलेवाट, मॅगीची विलेवाट म्हणजे मॅगीच्या ते काय बोलतात डिश. हा,
कसलं भारी क्लायमेट झालाय, एक ड्रोन शॉट तर बनतोच आहे.
क्रिस का सुनने का गाना.
तेरी वफा भूलना मेरा ये दिल, हाँ, ओ, तेरी तरह बनने लगा हूँ मैं। जादुई वो रातें, जादुई मुलाकातें, बस मेरा मेरे रहा मैं।
नमस्कार मंडळी, तर आपल्या चार तासाच्या रनिंग नंतर आपण आलो आहे भगवान श्रीकृष्णाच्या नगरीमध्ये, म्हणजेच द्वारकेमध्ये. चला तर मग फिरूयात द्वारका नगरी. तुम्हाला पण दाखवतो कशी आहे ही नगरी.
Make a U-turn.
मंडळी, अं, दहाला पाच मिनिटात आम्ही आता द्वारकामध्ये पोहोचलो आहे आणि अन्नक्षेत्र बंदच होणार होता, पाच मिनिटासाठी आलो आहे. आता गाड्या पण इथपर्यंत जात आहेत, तर गाड्या आणतोय जयेश. मी तिकीट काउंटरला जाऊन पहिले तिकीट काढून घेतो. कुपन आहे, तीस रुपये कुपन आहे इथे, आणि इथे फ्री नाही आहे, इथे तीस रुपये कुपन आहे. आपण इथला अन्नक्षेत्रामधलंच आपल्याला जेवण भेटेल. हा, फायनली द्वारकामध्ये आलेलो आहे. नऊशे अराउंड नऊशे रनिंग कंप्लीट झाले. आणि इथे इकडे मागे दिसतं ना, तिथे काउंटर आहे. ओके, तिकीट काढतो आणि नंतर मग आपण ते यायची वाट बघू. चल भेटूया पुढे. पाच मिनिटाची व्हॅल्यू काय रे? हा,
पाच पाच मिनिटाची व्हॅल्यू काय काय?
बासुंदी खायला भेटली नसती. हे जे अन्न समोर आहे ना, हे ना पाच मिनिटाची व्हॅल्यू आहे. कारण आता जेव्हापासून आपण निघालो ना तेव्हापासून कट्टोकडच पोहोचतोय. तर आज पाच मिनिटं उशीर झाला असता ना तर जेवण नसतं भेटलं आज. बाहेरचं परत खायला लागलं.
चला जेवतो आणि नंतर करतो.
आणि आता आमचं काम चाललंय, फक्त रूम बघायचं आहे. अद्याप भेटलाय नाही. जवळपास म्हणजे अकरा वाजायला आलेत. लवकरात लवकर जर रूम भेटला तर मस्तपैकी झोपून उद्या आली आम्ही दर्शनासाठी तरी निघू. सो आता बघू कसं काय होतोय. चाललंय प्रोसेस रूम बघायची.
शुभ सकाळ. द्वारका नगरीमध्ये तुमचा स्वागत आहे. तर इथनं आता आम्ही आरतीला चाललो. सकाळची आरती आहे, मंगल आरती साडेसहा वाजता असते. त्यासाठी इथनं रूम घेतली, तिथनं जस्ट असं वॉकिंग इथे तुम्हाला दाखवत जातं, लगेच आतमध्ये जाता येतं. सहा वाजता काहीतरी सव्वा सहाला देव उघडतात ते, तेव्हापर्यंत लाईन होल्ड करतात. दाखवतो तुम्हाला. हां, ह्या इकडे आहे ना, काल आम्ही ह्या धर्मशाळेत आपला प्रसादगृहामध्ये भोजन केलं काल. आणि ही इकडे लाईन आहे अशी, इथनं लगेच लाईन आहे. एक मिनटं, हे अशी लाईन आहे, म्हणजे इथनं जॉईन करायचं आणि वरती जायचं. तर आम्ही जिथनं राहिलो होतो त्याच्या एक्झॅक्ट मागच्या साईडला तीस सेकंदाच्या अंतरावर द्वारकाधीशांचं मंदिर आहे. हे बघा मागं तुमचं मंदिर दिसतंय. आता तुम्हाला इथं ड्रोन अलाउड नाही आहे, नाही तर दाखवलं असतं. बघा कसं भारी दिसतंय. इथे आलात ना तर सकाळी साडेसहा वाजता आरती होते, मंगल आरती. त्यानंतर बाराची, हे बाराची आरती झाल्यानंतर चार वाजेपर्यंत कपाट बंद होतो. त्यामुळे ही प्लॅनिंग नीट करा आणि या. आणि त्यानंतर चार वाजता उघडतं, तेवढं ह्याच्यात काहीच चालू नाही. ओके, तर आम्ही दर्शन घेऊन आलो आहे जस्ट, आरती केली मंगळ आरती. इथं मोबाईल अलाउड नाही आणि मोबाईल पण रूममध्येच ठेवून जा. ठीक आहे, सो आत तुम्हाला जरा देऊळ दाखवतो.
बोलो कृष्ण कन्हैया लाल की.
पूर्ण असं काही नजारा आहे. ही टेरेस आहे रूमची. सनराईज झालाय. तो सेतू आहे आणि ह्या इकडे हा देऊळ आहे. एक्झॅक्ट मागे होतो.
उन्नीस सौ साठ में इस मंदिर को द्वारकाधीश टेम्पल एडमिनिस्ट्रेटिव कमेटी को सौंप दिया गया, पर कथाओं के अनुसार इस मंदिर का निर्माण कृष्ण के परपोते वज्रनाभ ने करवाया था। ग्रेनाइट और सैंडस्टोन से बना ये प्राचीन मंदिर नागरा वास्तुकला शैली का बेजोड़ उदाहरण है। इसमें पांच मंजिलें और साठ स्तंभ हैं। इसका शिखर करीब अड़तीस मीटर ऊंचा है और मंदिर की दीवारों पर बनी हैं देवी देवता और पशु पक्षियों की कलाकृतियां। इस भव्य राजसी मंदिर के अंदर विराजित द्वारकाधीश की प्रतिमा को द्वारकावासी किसी राजा की तरह ही पूजते हैं।
मंदिरातून आत्ताच दर्शन करून बाहेर आलोय आणि प्रसाद वगैरे घेतलाय आणि थेट आता आपण पॅकिंग वगैरे केली. काल आम्ही इथे राहिलो होतो, पॅकिंग वगैरे केलंय आणि सरळ आता बेट द्वारकाला दौरा आमचा आहे आणि सरळ आता आम्ही बेट द्वारकाला जाणार आहोत. <clears throat> आजूबाजूचा परिसर आहे ना, ते पण आपल्याला बघायचं आहे. सो बघा हे हे कसा रेडा तयार झालाय <laughs> भाई. इकडं सामान लोड करायलाच आम्हाला पंधरा मिनिटं जातात, एवढं सामान आहे. असं वाटतोय कमी आहे पण वेट पण तेवढंच जातंय.
तर मंडळी, तर आता दर्शन घेऊन आलोय. इथनाच तीस सेकंदाच्या अंतरावर हे आहे. आता पॅकिंग चालले, पॅकिंग झाली आता ऑलमोस्ट. गाड्या लोड चाललाय. माझी गाडी लोड केली मी. ड्रोन काय उडवून देत होत नाही, परमिशन नाही आहे. तर ड्रोन ठेवला बाहेरच. आता बेट द्वारकाला बघूया ड्रोन उडवून देतात का. तिथं दिला तर ठीक, नाहीतर मग काय नाही सांगू शकत. चला तर आता इथना बेट द्वारका करायचे. बेट द्वारका इथनं चौतीस किलोमीटर आहे. त्याच्यानंतर मग पुढे आपल्याला नागेश्वर करायचं आहे. आजच्या दिवसात हे दोन अजून प्लेसेस करायचे आहेत. तर आणि त्यानंतर मग आपण निघणार आहोत गिरनार पर्वताकडे. आज गिरनार पर्वताला व जुनागड इथे वस्ती असेल आणि सकाळी बहुतेक तरी तीन एक वाजता चालू करायचं आहे ट्रेकिंग, असा प्लॅन आहे.
आणि फ्युचर वाईफसाठी केतनदा झुमके घेताना कोणते पसंत पडलं?
जाम आहेत, कुठला पाहिजे बघ.
ओके. मला कशाला, माझा ब्रेकअप झालाय, तुझा सांग.
माझा आयटमच नाही ब्रेकअप संबंध येत नाही.
Future wife, future wife, future wife.
हा, मग तेव्हा तिला घेऊन येईन, मग तिला पाहिजे तो घेणार.
मग आता कशाला दोघ जण बघता? हे बघा रंग्यात चोर घावले. हा ब्लॉग मी शंभर टक्के टाकेन. हा बघ, हा बघ, त्यालाच द्या, त्यालाच द्या. घे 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 घे, देते घे. भाई यांना खायला दिलं ना तर खायला नाही घेत, बोलते पैसे द्या, दहा रुपये द्या. ब- आम्हालाच येतं दहा रुपयाची कमी. जयाच वाडगा घे. तू जेवढी नाटकं करशील ना ब्लॉगला रॉड टाकीन सगळा. अं, इकडे बघू शकता यार, म्हणजे मागाशी निघून आलो भाई, कायच नव्हती गर्दी ना, आता बघा फुल भरलाय इथं पूर्ण, पब्लिकच पब्लिक बघायला भेटतंय. आणि मेन म्हणजे एवढी गर्दी आज का बघायला भेटते तर आज आहे संडे, त्यासाठी म्हणजे त्यामुळे इथं पूर्ण गर्दीच गर्दी बघायला भेटते आपल्याला. इकडे तर बघा भाई कशी गर्दी आहे, पूर्ण अयोध्यासारखी गर्दी इथं आपल्याला बघायला भेटते. आता आपण घाटावर आलोय नदीच्या, आणि हा हा जो समोर तुम्ही ब्रिज बघताय ना, हा सुदामा सेतू आहे. आणि हा पण खूप मोठा एक अट्रॅक्शन आहे इथचा, कारण लोक सर्व आहेत ना ते इथं फोटोग्राफी वगैरे करण्यासाठी येत असतात. आणि ह्या ब्रिजवर जायचं झालं ना तर आपल्याला म्हणजे तिकीट काढायला लागतं तिकीट काउंटरवरून. तो काहीतरी पाच का दहा रुपये तिकीट आहे, तो काढून झाल्यानंतर अं, ह्या ब्रिजवरून जायला एंट्री आहे. जे बघा तिथं.
अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं।
वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं फलितं मधुरं चलितं मधुरं भ्रमितं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं।
હાથોમાં હાથ, તું મારી સાથે મારી પાસે આવો ને, તું આવે સામે તો મારું આ મન ભરાઈ જઈએ રે. તને જોઈને એક આજ છે વિચાર, આપી દે ઉપહાર. આકાશે તું મારો, હું એક તૂટતો તારો, આવો આપણે મળી જઈએ ને. આકાશે તું મારો, હું એક તૂટતો તારો, આવો આપણે મળી જઈએ ને. વલહમ તારી સાથે મારું આ જીવન પૂરું થઈ ગયું છે.
द्वारकामधून निघून अर्धा तास झाला तरी पण मन अजून त्या द्वारका नगरीतच रमलंय. आणि आता निघालोय बेट द्वारकाकडे.
आपण आता आहोत बेट द्वारकाचा जो हा पूल आहे ना, तो जॉईन करतोय बेट द्वारकाला इथं.
अता पता रहे ना किसी का हमें यही कहे ये पल जिंदगी का हमें।
अता पता रहे ना किसी का, यही कहे ये पल जिंदगी का, के खुद गर्ज सी ख्वाहिश लिए बेसास भी हम तुम जिए है गुलाबी गुलाबी समा।
सूरज डूबा है यारो दो घुट नशे के मारो रस्ते भुला दो सारे घर बार के। सूरज डूबा।
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही द्वारका बेटवर ब्रिजवरून त्या आपल्या सेतूवरून आलो आहे आणि आता इकडे द्वारका बेट द्वारकाधीश इथलं मंदिर आहे. हा इकडे तुम्हाला दाखवतो. आणि इथे मोबाईल नाही आहे, मोबाईल अलाउड नाही आहे. सो एका मोबाईलचे पाच रुपये जे ठेवायला तिकडे ठेवायचं आहे. त्या इकडनं देऊळ आहे पुढे, तिकडे जायचं आहे आता दर्शनासाठी. तर मोबाईल सबमिट करतो आणि तिकडे जातो. आणि नो फ्लाईंग झोन आहे असं बोलतायत, पण इथे बोर्ड तर कुठं दिसत नाही आहे. बघू करू काहीतरी.
हा एक बेटावर असलेला श्रीकृष्णांचा निवासस्थान आहे. द्वारका ही एक नगरी श्रीकृष्णांची होती. तिथे ते राज्य करायचे आणि इथे ते राहायचे. हीच ती जागा जिथे श्रीकृष्णांचे परम मित्र सुदामा पण त्यांना भेटलेले. ह्याचा तुम्ही शेप वरनं बघितलात ना, सेम श्रीकृष्ण झोपलेले असल्यासारखं वाटेल तुम्हाला.
नमस्कार मंडळी, ते बेट द्वारकानंतर द्वारकाधीशानंतर इथे सोने की द्वारका म्हणजे इथे हे पा हे आहे बघा, सगळा स्ट्रक्चर पूर्ण सोन्याचं आहे.
तुम्हाला जर ही बघायची असेल ना तर चाळीस रुपये तिकीट आहे. आतमध्ये आहे ना श्रीकृष्णाचं सगळी लीला केली होती जी बालपणातली, ती सगळी इथं आहे. आणि हा ही आहे ना पूर्ण सोन्याचं म्हणजे कोटेड आहे आणि काचेने सगळं असं वर्क केलं आहे, एम्ब्रॉयडरी. श्रीकृष्णांचं बा जन्मापासूनची सगळा कथा इथे म्हणजे अशी रचलेली आहे. म्हणजे स्टॅच्यू बनवले, भारी आहेत. कंस मामाला जो मारलेला ते एकदा तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा.